लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कर्मचाऱ्यांची निवडणुकीच्या मतदानासाठी ड्युटी लावलेली आहे. अशा कर्मचाऱ्यांना चोपडा विधानसभा मतदारसंघात प्रशिक्षण दिले जात आहे. हे प्रशिक्षण महात्मा गांधी शिक्षण मंडळ कला शास्त्र वाणिज्य महाविद्यालय पटांगणावर भव्य शेड उभारून त्यामध्ये स्क्रीनवर प्रशिक्षण दिले जात आहे. त्यानंतर ई व्ही एम मशीन कसे हाताळावे याचे डेमो देखील दाखवले जाणार आहे. त्यानंतर पन्नास पन्नासच्या बॅचने क्लासरूममध्ये कर्मचारी स्वतः ई व्ही एम मशीन जोडणी हाताळणी संदर्भात प्रशिक्षण घेणार आहेत. हे प्रशिक्षण दोन सत्रात आयोजित केलेले आहे. या प्रशिक्षणामध्ये कर्मचाऱ्यांना मतदानाच्या दिवशी मशीन कसे हाताळावे, कसे जोडावे, त्याचबरोबर काही तांत्रिक अडचण आली तर ती कशी सोडवावी या संदर्भात सविस्तर प्रशिक्षण दिले जात आहे. हे प्रशिक्षण सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी गजेंद्र पाटोळे, तहसीलदार भाऊसाहेब थोरात, निवडणूक नायब तहसीलदार सचिन कांबळे, सचिन बांबळे, प्रशिक्षण ट्रेनर नरे- नरेंद्र सोनवणे हे देत आहेत. आज घेतल्या जाणाऱ्या प्रशिक्षणामध्ये अठराशे कर्मचारी सहभागी झाले असल्याचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी गजेंद्र पाटोळे यांनी सांगितले.
भारत निवडणूक आयोगाने जो निवडणूक कार्यक्रम जाहीर केलेला आहे, ह्या अंतर्गत रावेर लोकसभा विधानसभा लोकसभा मतदारसंघाअंतर्गत दहा चोपडा विधानसभा या मतदारसंघामध्ये तेरा तारखेला जे मतदान होणार आहे, त्या मतदानाच्या पूर्वतयारीसाठी सर्व मतदान अधिकारी कर्मचारी यांचं हे द्वितीय प्रशिक्षण इथे सुरू आहे.
साहेब, हा तो व्यक्ती नाही, याला म्हणतात चॅलेंज वोट. आक्षेपित मते. मग अशा वेळेस त्याला आपण केंद्राध्यक्षाकडे पाठवायचं आहे. ज्याने चॅलेंज केलं त्या मतदार त्या पोलिंग एजंट याच्याकडून दोन रुपये घेऊन त्याला पावती घ्यायची, त्याला त्या चॅलेंज मागून आपण आणि केंद्राध्यक्ष यांनी त्याची छाननी करायची. मतदार हा ज्ञानांच्या धरलं की तो ओरिजिनल मतदार आहे, तोच आहे, तोच आहे.
आज यामध्ये एकूण अंदा अठराशे लोकांचं प्रशिक्षण होणार आहे.
तर अशा व्यक्तीला पुन्हा केंद्रात मतदान अधिकारी क्रमांक एक यांच्याकडे पाठवायचं, साफ करेल केंद्राध्यक्ष तो त्याची सही घेईल, नोंद करेल, वोटर्स लिस्टतील तीन नंबर बॅलेट घेईल, तो मतदार कुठे करणार आहे मशीनमध्ये.
हे दोन सत्रामध्ये होणार आहे. सदर पहिल्या सत्रामध्ये यांना एक पीपीटीद्वारे ट्रेनिंग दिलं जाणार आहे छोट्या ग्रुपमध्ये आणि त्यानंतर मग प्रत्येक पन्नास पन्नास ग्रुपच्या ग्रुपने क्लासरूममध्ये हँड्स ऑन ट्रेनिंग दिलं जाणार आहे.
जर तो व्यक्ती तोच असेल तर फरार झाला तर आणि त्याचे दोन रुपये एकमेकांचे जमा होते, जप्त होते.
हँड्स ऑन ट्रेनिंगच्या दरम्यान त्यांना ई व्ही एम मशीनची जो जुळवणी, त्याच्यावर सी आर सी करणे, त्यामध्ये मॉकपोल करणे, त्यानंतर विविध प्रकारचे फॉर्म्स जे मतदान केंद्रावर मतदानाच्या दिवशी भरायचे असतात ते सर्व फॉर्म भरणे, स्वतः त्या हे या सगळ्या गोष्टी ही कर्मचारी स्वतः करून बघणार आहेत.
मात्र जर तो व्यक्ती खोटा ठरला तर त्याला तुम्ही दोन रुपये वीस भरून पोलिसांच्या ताब्यात द्यायचा आहे आणि त्याला कुठेही मतदान करू द्यायचं नाही. आणि त्या पोलिंग एजंटने घेतलेले दोन रुपये देखील त्याला ताबडतोब परत घ्यायचे.
यांची त्यानंतर एक परीक्षा सुद्धा घेतली जाणार आहे आणि त्यानंतर यांना अशा प्रकारे तयार करून मग बारा तारखेला इथे सर्वांना इथे येऊन इथून साहित्य वाटप होईल आणि तेरा तारखेला मतदान होईल.
ही प्रक्रिया चॅलेंज होते फक्त. दोन रुपये बघितले तुम्ही? आहे का दोन रुपयाला? पण एक पण कमी आहे.
सर, आता प- हे जे प्रशिक्षण घेत आहे, तर किती कर्मचाऱ्यांना हे प्रशिक्षण दिलं जात आहे आता?
कमी असते तर दोन रुपये अर्धा रुपये पाच रुपये दहा रुपये जे सुट्टे आहेत कमी कमी घ्यायचे आणि तो पुढे नाही घ्यायचे.
आपल्याकडे एकूण दोन सत्रामध्ये आपण प्रशिक्षण देत आहोत.
ठीक आहे. मला वाटतं चॅलेंज काय फेकलं
पहिल्या सत्रामध्ये साडेआठशे अधिकारी कर्मचारी बोलवलेले आहेत आणि यामध्ये सुद्धा यांचं सुद्धा छोट्या दोन सत्रामध्ये घेणार आहोत.
तुम्हाला टेंडर ठीक आहे.
पहिल्या त्यामधल्याही पहिल्या सेक्शनमध्ये यांना आपण फक्त पीपीटीद्वारे एक पीपीटीद्वारे प्रशिक्षण देत आहोत, जेणेकरून त्यांना सर्व इत्थंभूत माहिती मिळावी आणि त्यानंतर प्रत्येक पन्नास पन्नासच्या ग्रुपमध्ये क्लासरूममध्ये ट्रेनिंग होणार आहे.
आरटीआय जो आता केलेला आहे त्यामध्ये नियमावली रिप्रेझेंटेटिव्ह ऍक्ट म्हणून कायदा आहे एकोणीसशे एकावन्न, त्याच्यात एकोणपन्नास एक नावाचं एक रूल आहे, नियम आहे. म्हणजे एखाद्या मतदाराने मतदान कक्षात गेल्यानंतर मतदान प्रक्रियेचा भंग केल्यास अशा मतदाराला मतदान केंद्रामध्ये मतदान करू देणार नाही.
त्यामध्ये मग प्रत्यक्ष मतदान केंद्रावर कशा प्रकारचं मतदान करायचं, कुठले फॉर्म कसे भरायचे, त्यामध्येही कुठल्या अडचणी येतात आणि त्याचं निराकरण कसं करायचं.
उदाहरणार्थ एक व्यक्ती आला, त्याचा म्हणजे त्याचं नाव पण उतरवलं, हरिजन फोडलं, नंतर वोटर रजिस्टरवर त्याची सही घेतली, अंगठा घेतला, तो त्याला बॅलेट पण दिलं, किंवा त्या दरम्यानच्या काळात त्याने काहीतरी गैरगोळ घातला कोणातरी किंवा.
उदाहरणार्थ मतदार यंत्रावर जर काय एरर येत असेल मग काय करायचं, एखाद्याच बॅटरी लो दाखवत असेल अशा वेळेस काय करावं, या सर्व बाबीचं प्रशिक्षण इथे देण्यात येताना. धन्यवाद.
Loknayak news.